कॅन्सर होण्याची लक्षणं काय? एखादी न भरून येणारी जखम तोंडामध्ये, गालावर, जिभेवर, टाळूवर, दातांच्या साईडला अशी जखम असते किंवा इव्हन शरीरावर, स्किनवर जखम आहे जी काही आठवडे, महिने ट्रीटमेंट घेऊन सुद्धा बरी होत नाहीये, जी दुखत नाहीये पण ती आणि ती वाढते, ती कॅन्सर असू शकते. एक दात काही कारणास्तव निघणे, लूज होणे, तुटणे कॅन्सरचं लक्षण असू शकतं. बऱ्याच वेळेला हाताला गाठ लागते, स्तनामधली गाठ, मानेतली गाठ, काखेतली गाठ, जांघेतली गाठ किंवा हातापायावर जर गाठ लागत असेल आणि ती वाढत असेल, बऱ्याच वेळेला दुःख दुखणं नसतं, तर ही कॅन्सरची असू शकते. शरीरातले जे ओरिफाईस असतात, तोंडातनं ब्लिडिंग होणे, रक्तस्राव होणे, संडासाच्या मार्गे ब्लिडिंग होणे, लघवीतनं रक्तस्राव होणे, कानातनं रक्तस्राव होणे, ह्या गोष्टी कॅन्सरमुळे असू शकतात. त्याचा उपाय तपासण्या कर करून घ्यायला लागतात. बऱ्याच पेशंटना व्हेग लक्षणं असतात, म्हणजे वजन कमी होणे, भूक न लागणे, अशक्तपणा वाटणे, काही कारण नसताना वजन कमी होणे, ही काही वेळेला कॅन्सरची लक्षणं असू शकतात. त्यामुळे अशा वेळी वेळीच तपासण्या करणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद.